MIDCच्या जिमखाना मैदानावर 15 ते 19 जानेवारी दरम्यान अंबिका उद्योग समूह आयोजित टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धा. उद्योजकांच्या पुढाकारानं क्रिकेट संघांना आणि खेळाडूंना भरघोस रोख बक्षिसं. मधील अंबिका उद्योग समूह संचालित अंबिका क्रिकेट क्लबच्या वतीनं 15 जानेवारी ते 19 जानेवारी 2025च्या दरम्यान टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं आहे. श्री रेणुका माता मंदिराजवळ MIDC Gymkhana मैदानावर या स्पर्धेचं हे पाचवं वर्ष आहे. सहभागी होण्यासाठी संघाकडून नाममात्र शुल्क आकारलं जाईल. सामना सहा षटकांचा असेल. विजेत्यांना रोख पारितोषिक देण्यात येणार असून प्रथम विजेत्या संघासाठी 1 लाख, उपविजेत्या संघासाठी 71,000, तृतीय विजेत्या संघासाठी 51,000 आणि चौथ्या संघासाठी 31 हजारांचं रोख पारितोषिक दिलं जाईल. याशिवाय वैयक्तिक उत्कृष्ट फलंदाज, गोलंदाज, क्षेत्ररक्षक आणि खेळाडूला प्रत्येकी 5,000 रुपयांचं बक्षीस दिलं जाईल. या स्पर्धेचं उद्घाटन 15 जानेवारीला महापालिका आयुक्त यशवंत डांगे यांच्या हस्ते होईल. अध्यक्षस्थानी जिमखानाचे अरविंद पारगावकर आणि प्रमुख पाहुणे म्हणून MIDC police ठाण्याचे निरीक्षक माणिक चौधरी उपस्थित राहणार आहेत. या स्पर्धेचं यूट्यूबवर लाईव्ह प्रक्षेपण केलं जाईल. स्पर्धा आयोजनासाठी MIDCतील उद्योजक केशव नागरगोजे, बाळासाहेब बडे, विक्रमशेठ बन्सल पुणे, बाबूशेठ नागरगोजे, कुंडलिक कातोरे, सागर आमले, महेश वाकळे, अंकुश बडे, समीर शेलार, भरत रोडे, हेमंत खत्री, संग्राम खिलारी, वैभव शेटिया, विनायक भोर, सुनील खामनेकर, संकेत भोर, रवी पवार, संजय बडे यांचं सहकार्य लाभलंय. त्याचबरोबर वैयक्तिक पारितोषिकांसाठी राहुल कातोरे, चैतन्य बडे, अजित भांडे, संतोष उगले, नितीन मनोद, राजेंद्र जायभाय, शरद महापुरे, संतोष भोसले, धीरज रामनानी, इंद्रजित बजाज, संजय रसाळ, विश्वास container, Kishore Kolte, Srinath agro industries, Rahul Katore, hotel Aniket, Dheeraj Singh, advocate Popat Bade, doctor Ravindra Pagare, Ashish Ramnani, Bachchan Singh Nagal, Balasaheb More, Raju Chaudhari, Raosaheb Pund हे यावेळेस उपस्थित राहणार आहेत.